जय संतोषी माता गोशाळेतर्फे सोलापूरमध्ये आध्यात्मिक पर्वणीचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात ब्रह्मश्री डॉक्टर चागंटी कोटेश्वर महाराज हे दिनांक 8, 9 आणि 10 नोव्हेंबर रोजी प्रवचन देणार आहेत. या प्रवचनमालेचा लाभ सोलापूरकरांनी घ्यावा असे आवाहन आयोजकांनी पत्रकार परिषदेत केले.
आध्यात्मिक याच्यावर एक महापर्व संपन्न होत आहे. जे संतोषी माता या संस्थेतून आणि सोलापूरमध्ये या अगोदर चागंटी कोटेश्वरराव हे एक चांगले प्रवक्ते आहेत, त्यांची वाणी मधुरता आहे आणि तेलुगूमध्ये त्यांनी त्यांचं प्रवचन राहणार आहे. या अगोदर दोनदा मागच्या वेळी मार्कंडेय महर्षीच्या इतिहासावर त्यांच्या प्रवचन झालेलं होतं. आज या वेळेला म्हणजे माता देवीच्या जे राहणार आहे ते पण ते प्रवचन देत असताना जे संदर्भ देतात, उपमा देतात, पण ते आजच्या कुटुंब जीवनामधलं जे सलोखा राहायला पाहिजे, त्यांची जी आपली संस्कृती संस्कार याबद्दल त्यांनी खरोखरच त्या प्रवचनामधून सर्वांना बोध देतात. आणि ही प्रवचन 8, 9, 10 नोव्हेंबर राहणार आहे आणि संध्याकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत वल्याळ क्रीडांगण या मोठ्या असा विशाल अशा मैदानावर ते प्रवचन होणार आहे आणि सर्वांना ते सर्व प्रकारच्या व्यवस्था, बैठकीचं सर्व व्यवस्था केलेली आहे. तर या ठिकाणी मी सोलापूर सर्व तेलुगू भाषिकांना मी विनंती करतो की या प्रवचनाला बहुसंख्य लोकांनी इथं येऊन सहभाग नोंदवावा आणि त्यांच्या आध्यात्मिकची वाणी आपल्या आचरणामध्ये आणावा असं या ठिकाणी आमच्या संस्थेच्या वतीनं सर्व नागरिकांना विनंती करतो.
या पत्रकार परिषदेस अध्यक्ष गणेश बुदारम, कार्याध्यक्ष पेंटप्पा गड्डम, मुरलीधर आरकाल, खजिनदार गोवर्धन कमटम, उपाध्यक्ष हरिदास पोटाबत्ती, डॉक्टर प्रभाकर गुंडू, संयोजक डॉक्टर राजेंद्रप्रसाद गाजूल आणि प्रसिद्धी प्रमुख नागेश सरगम आदी मान्यवर उपस्थित होते.